दौंड तालुक्यातील खानवटे इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तेवीस वर्षांनी स्नेहसंमेलनानिमित्त माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शाळेतला एक दिवसाच्या शाळेचा अनुभव घेतला आहे. यावेळी प्रथम माजी विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी ओळख करून दिली आहे. यावेळी शाळेचे निवृत्त शिक्षिका उज्ज्वला मोरे आणि चंद्रकांत कनिचे हे उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना हुशार मुलं मुली सतत लक्षात राहतात आणि खोडकरही. तुम्ही जीवन जगताना माणूस म्हणून जगलात तर तुम्ही जीवनात यशस्वी झालात म्हणून समजा, असा मोलाचा सल्ला माजी विद्यार्थ्यांना उज्ज्वला मोरे यांनी दिलाय. चंद्रकांत कनिचे म्हणाले की जीवनात फुकटचा पैसा हा झोप लागून देत नाही, त्यामुळे सर्वांनी स्वकर्तृत्वानं नाव कमवा आणि फुकटच्या संपत्तीचा मोह बाळगू नका, असं मत त्यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण खानोटे येथील काही माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आहे ते भरलेला आहे. त्यांना सर्व विद्यार्थी, माजी विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. काय त्यांचा अनुभव आणि कशा प्रकारे आज त्यांना काय फील होतंय ते आपण विचारणार विचारणार आहोत. तर प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझे नाव बाप्पू मच्छिंद्र लांडगे. मी इयत्ता पहिलीपासून ते सातवीपर्यंत या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे आणि तसेच या ठिकाणी शिक्षण घेत असताना पहिला पाऊल टा पाऊल टाकला जरशी मला आठवलं की माझी शाळा, की ज्यावेळेस मी शाळेत यायचो त्यावेळेस मी कशा प्रकारे शाळेत येत होतो आणि आताची परिस्थिती कशी. आता जे मित्रमैत्रिणी भेटून खूप आनंद झालेला आहे, कारण जे पहिले दिवस होते ते पूर्ण दिवस आज काय झालेले आठवलेले, याचा खूप आनंद झालेला आहे. खूप छान छान वाटलं.
या ठिकाणी बऱ्याच दिवसातून एक- माजी विद्यार्थी एकत्र आल्याने त्यांना आनंद त्यांचा गगनात मावेना आहेत. आपल्या बरोबर माजी विद्यार्थिनी देखील आहेत. काय कसं वाटतंय तुम्हाला आणि काय सांगाल, आज तुम्ही इतक्या वर्षांनी एकत्र आलात?
माझं नाव अर्चना भानुदास लोखंडे, तिकडलं नाव अर्चना अभिमान भोसले. अं, मला इतका आनंद झाला ना की अं, डोळ्यात पाणी आलं सगळ्यांच्या, इतका आनंद झाला. एवढ किती दिवसात, आज तेवीस वर्षात आम्ही ही शाळेत आलो. आम्ही काय आधीमध्ये आलो नव्हतो, पण सगळ्या मित्र मैत्रिणी बघितल्यानंतर खूप खूप आनंद झाला.
आपल्यासोबत याच बॅचचे काही माजी विद्यार्थी आहेत, नानासाहेब पतुरे. आज ते महाराष्ट्र पोलीस म्हणून कार्यरत आहेत. त्यांचेही काय त्यांच्याशी काय आपण बातचीत करणार आहोत. कसं वाटतंय आणि काय सांगाल, आज इतक्या वर्षांनी आपण अ, एकत्र आलात माजी विद्यार्थी, काय फील होते आपल्याला?
एक साधारण आम्ही तेवीस वर्षानंतर आम्ही एकत्र आलो आहोत. एक म्हणजे आता जे धावपळीचं युग आहे, पण जे आपले जे पहिले जे दिव- दिवस होते आपले, शांत व टेन्शन नाही, काय नाही, आता फक्त धावपळीचे दिवस आहेत आणि ते दिवस आपण धावपळ करताना जुने दिवस आठवत होते. ते दिवसाची आठवण करण्यासाठी आपण कार्यक्रम आयोजित केला, त्यामुळं आनंद होत आहे आणि पूर्णपणे स- सर्वांनी एकमेकांचे सुख दुःख शेअर केलेले आहेत. त्यामुळं अं, व्यवस्थित.
मेळावा ह्या कार्यक्रमातून आम मला खूपच आनंद झाला. सगळ्या मित्रमैत्रिणी भेटल्या, त्यांनाही खूप आनंद झालेला हा दिसतोय ना. असं वाटलं नव्हतं आयुष्यात कधी असा आम्हाला कार्यक्रम बघायला भेटेन परत. कुठले सगळ्या म- वर्ग मैत्रिणी, वर्ग मित्र असतील, कोणी असतील, ते पुन्हा एकदा आणखीन भेटतील आम्हाला आयुष्यात. हे ही जर कार्यक्रम ठेवलाय त्यांचे सर्वांचे मी आभार मानते. धन्यवाद.
या ठिकाणी माजी विद्यार्थिनी यांनी देखील अतिशय आनंद झाल्याचा पाहायला त्यांना मिळाला आहे आणि त्यांना आनंद अश्रू अनावर झालेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन राहुल पोटफोडेसह मी बबनराव धायतोंडे, दौंड.
Babanrao Dhaytonde, Star Maharashtra news, Daund.